दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
बारा बलुतेदार संघटनेतर्फे विद्युत कंपनीच्या कार्यालयावर धडक मोर्चा. कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने बंडूकाका बच्छाव यांनी दिला मदतीचा हात. संघट शहरात मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड या खासगी कंपनीला शहराचा विद्युत पुरवठ्याचा ठेका दिला असून या कंपनीविरोधात आज बारा बलुतेदार संघटनेतर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. या कंपनीने तालुक्यातील खडकी येथील नितीन दादाजी पवार हा लाईनमन नसताना त्याला पोलवर काम करण्यास सांगितल्यानंतर अन्य कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे त्याचा अपघात होऊन त्याला दोन्ही हात गमवावे लागले. मात्र एवढे होऊनही मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीने त्याला कुठलीही ठोस भरपाई न दिल्याने त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने बारा बलुतेदार संघटनेचे संस्थापक बंडूकाका बच्छाव यांनी मदतीचा हात दिला. कंपनीने त्याला नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी बारा बलुतेदार संघटनेच्या माध्यमातून मोर्चा काढत तो विद्युत कंपनीच्या कार्यालयावर धडकला. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा या कंपनीविरोधात मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा बंडूकाका बच्छाव यांनी दिला आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
कंपनीच्या निषेधार्थ आपल्याला घोषणा द्यायची आहे. मनमानी कारभार करणाऱ्या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीचा, मनमानी कामकाज करणाऱ्या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीचा, शोक पीडित नितीन पवारला भरीव आर्थिक मदत, शोक पीडित नितीन पवारला भरीव आर्थिक मदत. बारा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.